Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Autotrophic. Autotrophicचा मराठीत अर्थ कर्बद्वी प्राणीसारखी रासायनिक द्रव्ये वापरून स्वतःच स्वतःला अन्न देणारा जीव, स्वपोषित जीव किंवा स्वोपजीवी होत आहे. Autotrophicला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There are no animals that could be considered autotrophic. दुसरा वाक्य आहे, An autotrophic organism makes its own food. तिसरा वाक्य आहे, Algae which creates food by absorbing sunlight is autotrophic. चौथा वाक्य आहे, The vast majority of plants are autotrophic.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.